नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज जवळा शेळी बाजारामध्ये आलेला आहे. तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली, गाव जवळा बाजार आहे. हा बाजार मित्रांनो दर रविवारी भरतो या ठिकाणी या मैदानामध्ये. तर या बाजारामध्ये तुम्हाला गावरान, उस्मानाबादी, काठेवाडी आणि होंड्या जातीच्या पण शेळ्या जास्त या बाजारामध्ये येत असतात. तर आज पाहूया चार चार जानेवारी दोन हजार सव्वीसचा आजचा काय बाजारभाव आहे शेळ्याचा जवळा बाजारामधला. तर आज पाहूया या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवट शेवटपर्यंत पहा आणि चॅनल कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे ते या ठिकाणी या बाजारामध्ये. आता बाजार भरायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. शेतकऱ्याची आणि व्यापारी शेळ्याची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तुमचं एकच काम आहे मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. असे तुम्हाला जवळपासच्या संपूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्रातले आणि मराठवाड्यातले व्हिडिओ तुम्हाला आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल पाहायला भेटणार आहे. मित्रांनो, कोणाला शेळ्या खरेदी करायचं असेल तर माझा नंबर आहे, माझ्या नंबरवर तुम्ही कॉल करा. तुम्हाला चांगल्या क्वालिटी शेळ्या खरेदी करून देण्याचा प्रयत्न करेल मी. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, गावरान शेळी आहे. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. कासाला दोन पिल्ले आहेत. तर काय सांगली होईची किंमत?
सत्तावीस म्हणलं दादा.
सत्तावीस सांगायची आहे. पाठ बकरे आहे का?
बकरे दुई बी.
दोन्ही पण बकरे आहेत. आणि किती वितान आहे शेळी?
हो, तिसऱ्या नाही.
तिसऱ्या नाही.
हो, पूर्ण.
कोण्या गावची आहे? तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याहत्तर पन्नास पंच्याऐंशी पस्तीस बेचाळीस.
हा हा कोणाला पाहिजे असेल मित्रांनो नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. कासाला दोन बकरे आहेत, गावरान शेळी आहे. या बाजारामध्ये जास्त करून ह्या गावरान शेळ्या येत असतात. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता दादा दोन गावरान शेळ्या आणलेल्या आहेत. क्वालिटी मित्रांनो पाहू शकता, शेळीची कास पाहू शकता मित्रांनो. शेळी चल चलता पण येत नाही. तर दादा या शेळीची काय सांगली किंमत?
तिचे तीस हजार सांगले दादा.
कासाला किती पिले आहेत?
दोन पिले ते.
दोन पिले आहेत मित्रांनो. पिल्याची क्वालिटी पाहू शकता, कासाला दोन पिले आहेत. आणि किती म्हणला किंमत दादा?
तीस सांगितले, कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल. आणि किती वितान शेळी आहे ही?
ही तिसऱ्या नाही, चौथ्या नाही,
आता हे चौथ्या नाही मित्रांनो. आणि व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
कमी जास्त होऊन जाईल.
तुझा फोन नंबर सांगता.
अठ्याहत्तर चाळीस चौऱ्याण्णव बहात्तर पंच्याहत्तर.
कोणाला हे प्युअर गावरान शेळी पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा. दोन्ही पण पाटी आहेत. आणि अजून एक शेळी आहे, ही गाभण आहे मित्रांनो.
हा, ही गाभणी आहे, ही भांडी गाभणी.
ही पण गावरामध्ये आहे.
सव्वीस हजार सांगाय.
सव्वीस सांगायचे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. आणि आता किती महिन्याची लागण आहे?
ही आता पंधरा वीस दिवस घेईन.
पंधरा वीस दिवस घेईन. आणि किती वितरण आहे?
ही तिसऱ्या नाही.
ही तिसऱ्या आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये दोन्हीची पण किंमत कमी जास्त होईल. मित्रांनो पाहू शकता या बाजारामध्ये ह्या जातीच्या पण शेळ्या जास्त येतात या बाजारामध्ये. काय सांगली या हुंडीची किंमत?
सांगा सतरा हजार.
सांगा सतरा आहे. किती महिने लागण आहे? सडी आहे, सडी आहे मित्रांनो.
सडी आहे, दोन महिने लागलेली आहे.
दुधाची शेळी आहे, दोन महिन्याची लागण आहे, सडी आहे. कोणाला पाहिजे असेल तर किंमत किती म्हणली याची?
सतरा म्हणायची.
सांगायची सतरा, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
हा, कमी जास्त होईल.
किती वितान असणार आता ही?
हे तिसऱ्या नाही.
तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो एकोणसाठ चाळीस एकशे शहाऐंशी.
ही गाभण आहे का?
ही गाभण आहे.
हिची काय म्हणले?
ही साडे सोळा म्हणायची
ही साडे सोळा हजार मित्रांनो गाभण आहे. किती महिन्याची लागण आहे?
हे आता तर दोन महिने यायची आता ही.
दोन महिने तीन महिन्याची लागण आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर सांगा पुन्हा तुमचा.
हेच हेच नंबर आहे.
हेच नंबर आहे मित्रांनो, नंबरवर कॉल करू शकता तुम्ही.
या ठिकाणी या बाजारामध्ये अं, असं गावरान आणि या दोन शेळ्या जास्त चालतात या बाजारामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता गावरान शेळी आहे. काय सांगली याची किंमत?
ते पंधरा सांगायचं.
पंधरा हजार किंमत सांगाल तर पाटे का बकरायचा कसाला?
पाच
हा, किती वितान आहे?
दुसऱ्यानं रुपूर
गाव कोण्या गावची शेळी? फोन नंबर सांगता का तुमचा?
राहिलं
हा, हे लावतात लोक फोन, तुम्हाला घेऊन जातात शेळी. नंबर नाही?
आहे.
सांगा नंबर मग.
मला काढता येत नाही.
काढता येत नाही का मित्रांनो? यांच्यापाशी नंबर नाही. शेळी चांगली आहे मित्रांनो. या बाजारामध्ये अं, ह्या या क्वालिटीच्या शेळी येत असतात. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही खरेदी करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आपल्या जवळा बाजारामध्ये चार पिलीवाली शेळी आलेली आहे. अं, गावरान शेळी आहे. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. का कसं आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. मालेगावच्या यात्रामध्ये पण चार पिलीवाली शेळी आली होती आणि आपल्या जवळ बाजारामध्ये पण चार पिलीवाली शेळी आलेली आहे. अं, पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता. आणि काका, किती अं, प- पाटी आहेत आणि किती बकरी आहेत?
चारी पाठीच आहेत.
चारी पण पाटी आहेत.
हो.
तर किंमत काय ठेवली हिची?
पन्नास.
पन्नास हजार. आणि पिले किती महिन्याचे असणार आता?
ते तीन महिने.
शेळी किती वितान आहे?
चौथ्या.
मित्रांनो, पन्नास हजार रुपये शेळीची किंमत सांगायला तर चार पिल्ले तिच्या कसाला, चारला चारी पण पाटी आहेत. हा, चौथ्या वितान शेळी आहे. आणि कोणाला पाहिजे असेल तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना?
हो.
हा, तुमचा फोन नंबर सांगा.
सांगा. नव्वद बावीस सत्त्याण्णव पंचवीस एकसष्ट.
नव्वद बावीस सत्त्याण्णव पंचवीस एकसष्ट. मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. आणि यांच्यापासून अजून पण शेळ्या आहेत. त्या ह्या पटराची काय सांगली किंमत?
ती सत्तावीस हजार.
हा, कसाला किती पिले आहेत?
दोन.
अं, मित्रांनो, दोन पिले आहेत कसाला. अलीकडचे, हे अलीकडचे आहेत ना दोन? हे अलीकडचे दोन पिले आहेत कसाला. अं, पाठबकरा आहे.
हा, नाही, पाठीच आहे.
दोन्ही पण पाटी आहेत. सत्तावीस हजार किंमत आहे. किती वितान आहे? किती विलेली आहे?
ती पहिल्यांदाच आहे.
मित्रांनो, ही पहिल्या वितान आहे. आणि पलीकडची काय सांगली किंमत?
तिची अठ्ठावीस.
हिची मित्रांनो अठ्ठावीस हजार. हिच्या का- कसाला किती पिले आहेत?
तिला दोनच आहेत पाठी.
हे दोन, दोन्ही पण, ह्या दोन्ही पण पाटी आहेत. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे यांच्यापाशी. तर कोणाला खरेदी करायचं असेल, ते यायचं असेल तर येऊ शकता तुम्ही. आज विकले नाही शेळ्या अजून पण. अं, तुमचा फोन नंबर सांगा.
सांगितलं.
फोन नंबर सांगा पुन्हा एकदा.
नव्वद बावीस सत्त्याण्णव पंचवीस एकसष्ट.
हां हां कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्यांचा कॉल करू शकता. मित्रांनो, पाहू शकता यांच्यापाशी तीन शेळ्या आहेत. तिन्हीला पण ते- तिन्ही पण शेळ्या विलेल्या आहेत ना? विलेल्या आहेत. अं, गावरान शेळ्या आहेत मित्रांनो. तर पाहूया याच्या यांच्या शेळीची काय किंमत आहे. तर दादा, या शेळीची काय किंमत सांगली? हिची कडेची जी हिची अठ्ठावीस हजार किंमत सांगायला मित्रांनो. कास पाहू शकता ती अं, तिची. आणि हिच्या कासाला किती पिले तो? कोणता आहे हे दोन मित्रांनो पिले आहे तिचे, पाठबकरा आहे. आणि अं, किती विधान शेळी आहे ही?
हे तिसऱ्या नाही दादा.
तिसऱ्या विधाने शेळी आहे मित्रांनो. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. प्युअर गावरानमध्ये या ठिकाणी या बाजारामध्ये अशा शेळ्या येत असतात. आणि अं, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. आणि मधलीची काय सांगली किंमत? हिची पंचवीस हजार. हे तीन अं, तीन पिले आहेत मित्रांनो. समोर घ्या, समोर ओढा. हे तीन अं, तिन्ही पण बकरे आहेत का?
हो.
किंमत किती म्हणली?
अठ्ठावीस.
अठ्ठावीस सांगायची मित्रांनो. तीन बकऱ्या आहेत तिच्या कसाला. ह्या ही शेळी आहे तीन पिलीवाली. तर अं, किती वितान आहे म्हणली ही? ही पण तिसऱ्यानाच आहे. कोणाला पाहिजे असेल त्यांचा शेवटला नंबर पण देतो. या पटराची काय सांगली?
अठराशे पंचवीस.
अं, हे अलीकडे दोन पिले आहेत.
पाठ बकरा आहे. पंचवीस हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो या पाटराची. आई किती वितान आहे? पहिले आता म्हणजे दुसऱ्या नात आहे. अं, तुमचा फो नाव सांगा,
गोविंद मुलराज पारटकर.
तुमचा फोन नंबर सांगा.
एक्क्याण्णव बहात्तर सदोतीस सत्त्याण्णव अठरा.
हा मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. अं, असे ह्या ह्या प्युअर गावरान शेळ्या कोणाला खरेदी करायची असेल तर तुम्ही आमच्या अं, जवळा बाजारामध्ये येऊ शकता. अं, तालुका औंढा नागनाथ आहे, जिल्हा हिंग हिंगोली आहे आणि गाव मित्रांनो आपला जवळा बाजार आहे ना, हा बाजार दर रविवारी भरतो. सकाळी सात वाजल्यापासून भरतो तर बारा एक वाजे दोन वाजेपर्यंत चालतोय बाजार. काय सांगले दोन्ही पाटराची?
हे दोन्हीचे एक एक किलो आहे ना.
या दोन्हीला मित्रांनो एक एक पिल्लू आहे. आणि पहिल्यांदा का दुसऱ्यांदा?
हे दुसऱ्या नाही,
हा, काय सांगले दोन्हीची किंमत म्हणली?
हे दोन्हीचे अठ्ठावीस हजार.
दोन्हीची अठ्ठावीस सांगायची आहे, कमी जास्त होईल.
हा होय ना.
हा, तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट सत्तावन्न चोपन्न एकाहत्तर.
कोणाला पाहिजे असेल मित्रांनो नंबर दिलेला आहे त्यांचा. मित्रांनो ही पण त्यांची शेळी आहे. हिची काय म्हणली किंमत?
हिची एकवीस.
अ, कासाला किती पिल्ले आहे? दोन पिल्ले आहेत ना?
पाठ बकरे.
पाठ बकरा आहे, एकवीस हजार किंमत सांगायचं. आणि किती वितान आहे ही?
चौथ्या नाही.
चौथ्या वितानच आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो या ठिकाणी कोणाला श- श- शेतकऱ्याच्या या शेळ्या पाहिजे असेल तुम्हाला या ठिकाणी या जवळा बाजारामध्ये भेटून जातील. अ, शेळ्याची मित्रांनो क्वालिटी तुम्ही पाहू शकता. या पर्याय शेळ्या आहेत मित्रांनो संपूर्ण आहे का या पर्याय शेळ्याची काय किंमत सांगण्याचा प्रयत्न करणार नाही, फक्त तुम्हाला मी शेळ्या दाखवण्याचा प्रयत्न करतो. शेळ्या पाहू शकता मित्रांनो. शेतकऱ्याच्या खूप मोठ्या मोठ्या शेळ्या अ, आलेल्या आहेत मित्रांनो बाजारामध्ये. काय चालले लोखंडे साहेब? हा पंधरा दिवस होते की. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याचे खूप मोठ्या मोठ्या शेळ्या आलेल्या आहेत. दादा तांबडीची काय सांगली किंमत? किती सांगली? बावीस हजार रुपये किंमत सांगा मित्रांनो. गाभाण आहे. आणि किती वितान असं शेळी? चौथ्या वितान शेळी आहे. कोण्या गावची आहे? कलंबा या गावची आहे. आणि कमी जास्त किंमत होईल ना? आणि हिची काय म्हणली?
तिची बत्तीस.
हिची बत्तीस हजार. ही किती वितान आहे?
ही चौथ्याला असेल पाच.
आता चौथ्या पाचव्या वितान असं मित्रांनो. शेत कळंबा या गावची शेतकरी शेळी आहेत दोन्ही पण. शेळ्याची मित्रांनो क्वालिटी एक नंबर आहे आणि टॉप क्वालिटीच्या गावरान शेळ्या आहेत. आता किती दिवस घेता विलायला? पंधरा दिवस घेतील. तुमचा फोन नंबर सांगा.
शहात्तर वीस चोवीस झिरो चार पंच्याण्णव.
हा हा कोणाला पाहिजे असेल दोन्ही पण कमी जास्त होईल ना? पाहू शकता मित्रांनो शेतकऱ्याच्या प्युअर गावरान शेळ्या आहेत, गाभण शेळ्या आहेत. अं, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. अं, किमती थोडं कमी जास्त होईल. काय सांगली हो किंमत तिची?
या
हिची काय म्हणली किंमत?
बावीस हजार म्हणून.
बावीस हजार. गाभण आहे का?
हो.
किती महिन्याची लागण आहे?
हे बघा, पाच सहा महिने झाले.
पाच सहा पाच सहा महिन्याची, अं, म्हणजे पाच सहा, अं, म्हणजे गा- किती महिन्याची लागण म्हणली?
महिने झाले. सहा महिने झाले. सहा महिने. हो.
काय म्हणली किंमत तिची?
ते म्हणलं बावीस.
बावीस हजार किंमत सांगा. फोन नंबर सांगा तुमचा.
हा फोन नंबर
फोन नंबर सांगा. हा
ब्याण्णव सातशे वीस सातशे एक झिरो आठ.
कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. काय सांगली अलीकडची?
सतरा हजार दोन पिल्ले.
सत्तर हजाराची अ, किंमत सांगायला आणि दोन पिल्ली आहेत. किती वितान आहे?
हे ते दुसरे आहेत.
हे दुसरे वितान आहे. अ, गावरानशे मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर किंमत किती म्हणली याची?
हां हां सतरा हजार.
सांगायची सतरा हजार आहे. पलीकडची काय सांगली?
पलीकडे बावीस हजार दोन पिल्ले.
तिला दोन पिल्ली आहेत मित्रांनो, बावीस हजार.
हां चौथ्या आहेत.
ती किती वितान आहे? चौथ्या वितान आहे मित्रांनो. गाव दोन्ही पण गावरानशे आहेत. तर तुमचा फोन नंबर सांगा.
हां हे घ्या आपला फोन नंबर.
फोन नंबर मित्रांनो यांचा पाहू शकता तुम्ही,
सव्वीस सव्वीस
अठ्ठ्याऐंशी तीस बावीस नव्वद सव्वीस. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता, अं, पलीकडच्या साईडला मित्रांनो शेत शेतकऱ्याच्या आणि व्यापारी शेळ्या आहेत आणि वरी वरच्या स- रोडवर मित्रांनो अं, बकरे आहेत. शेतकऱ्याचे पण बकरे आहेत आणि व्यापाऱ्याचे पण बकरे आहेत. लहान मापाचे आहेत, मोठ्या मापाचे बकरे आहेत. कोणाला खरेदी करायचे असेल तर तुम्ही येऊ शकता. दर रविवारी हा बाजार भरतो. बकऱ्याची क्वालिटी मित्रांनो तुमच्या समोर आहे. जास्त का मोठा व्हिडिओ होणार नाही. काय सांगेल दोन्हीची किंमत? दोन्हीची मित्रांनो वीस हजार किंमत सांगाल तर पाहू शकता, कमी जास्त होईल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी आता आजचा जवळ शेळी बाजार संपूर्ण शेळ्याची काही किंमत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. कोणी चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. जवळपासच्या संपूर्ण शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यामुळे जास्त कोणी शेअर करा. व्हिडिओ थांबवतो आणि आमचा जवळ शेळी बाजारचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया उद्याच्या बाजारामध्ये.